हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज आपण सहकारातील स्वाहाकार या विषयावरती चर्चा करणार आहोत. विशेष करून पारनेर तालुक्यातील सहकाराला अशी गळती का लागली, त्या ठिकाणच्या पतसंस्था एकामागून एक अशा डबघाईला काय येत आहेत, यामागचं काही उत्तर मिळतंय का ते पाहण्याचा आपण प्रयत्न करू. या अगोदर आपण पाहिलं गोरेश्वर पतसंस्था असेल, राजे शिवाजी पतसंस्था असेल, त्याचप्रमाणे सेनापती बापट पतसंस्था असेल, आपण निगोची रंगनाथ पाटील वराळ पतसंस्था घ्या, किंवा नुकतंच ज्या बँकेवरती गुन्हा दाखल झालेला आहे, ज्या संचालकांवरती, ती पारनेर तालुका सैनिक सहकारी बँक असो. आता ही बँक आपल्याला माहिती आहे पद्म अण्णासाहेब हजारे यांनी सुरू केली, परंतु काय झालं त्या ठिकाणी आज आपण गुन्हे नोंद झालेले आहे ते संचालकावरती. आणि याचं एकमेव डबाईला जाण्याचं कारण आहे मित्रांनो, या पतसंस्था त्या ठिकाणी दिली गेलेली बोगस कर्ज. आता बोगस कर्ज ही कधी कधी अनावधानाने दिली जातात मित्रांनो, परंतु कधी कधी ती जाणून बुजून केवळ आणि केवळ टक्केवारी म्हणजे कमिशन घेऊन दिली जातात आणि त्यामुळं ती कर्ज बुडीत निघतात. आता आपण कान्हूर पठार या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह काहीतरी पतसंस्था आहे तिच्याकडे येऊया. या पतसंस्थेत देखील अशाच प्रकारे बोगस कर्ज दिले गेलेले आहेत, जी परत येणारी नाहीत. आणि हे पैसे कोणाचे, तर ठेवीदारांचे. आपण गोरेश्वर पतसंस्थेमध्ये पाहिलं कशा प्रकारे बोगस कर्ज दिली गेली. त्या ठिकाणी ते 10 तोळे सोन्याचं प्रकरण, त्या ठिकाणी खरं सोनं काढून त्या ठिकाणी बोगस सोनं ठेवलं गेलं, किंवा त्या ठिकाणच्या त्या ज्याने ते बोगस सोनं ठेवलं त्यांनी सुद्धा ते ठेवलेलं असू शकतं. मग ही सोनाराची त्या चूक आहे का, त्याने ते डुप्लिकेट सोनं ठेवलं का, याचा कुठलाही तपास पोलीस ठाण्यात किंवा सहकार विभागाकडून केला जात नाही. आणि यावर कहर मित्रांनो, इतका मोठा घोटाळा होऊन देखील त्या पतसंस्थेचा जो पानमन नावाचा जो कोणी बाजीराव पानमन हा कोणी चेअरमन होता, त्याचं पॅनल जेलमध्ये बसल्यानंतर सुद्धा निवडून आलं. म्हणजे ठेवीदार किंवा सभासद यांची मानसिकता नेमकी काय आहे हे सुद्धा यातून अधोरेखित होतं मित्रांनो. आणि अशा प्रकारे जर या पतसंस्था डबघाईला येत गेल्या तर ज्यामुळं हा सहकार देखील अशाच प्रकारे डबघायला येईल. ज्यावेळी आपणास सुरुवात माहिती आहे, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी प्रवरानगर या ठिकाणी या सहकाराची मुहूर्त भेटवली आणि त्यानंतर मग सहकारी साखर कारखाने असतील, सहकारी बँका असतील, पतपेढ्या असतील, सूतगिरण्या असतील, असे अनेक सहकारी संस्था उदयास आल्या आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला.
परंतु आज त्या सहकारावरती आज कोणाचाही म्हणजे नियंत्रण आपण ज्याला म्हणतो ते नाही. नियंत्रण आहे, परंतु ज्यांचं त्या ठिकाणी नियंत्रण आहे, ज्या सहकार विभागाचं नियंत्रण आहे, ते लोकच पैसे घेऊन आता या दरोडेखोरांनी जे दरोडे टाकलेत त्यातील काही हिस्सा घेऊन हे सहकार आयुक्त असतील, सहकार विभाग असेल, हे आपलं काम करतात. पोलीस खातं तर खाते, त्यांना खाण्याशिवाय दुसरं काही काम नाही आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने हे लोक सोकावलेले आहेत. 4 दिवस जेलमध्ये राहता येईल, काय फरक पडतो. परंतु आता राजे शिवाजीचं पहा, जवळजवळ 70-80 कोटी रुपये घेऊन हा माणूस तो आझाद ठुबे जेलमध्ये ऐशाराममध्ये जीवन जगत आहे. थोडे दिवस राहील जेलमध्ये, त्याला काय फाशी तर होणार नाही. त्यानंतर ज्यावेळी बाहेर येईल तो ऐशारामामध्ये राहील आणि ज्यावेळी कोणी त्याला विचारेल की बाबा आमच्या पैशाचं काय, तो सरळ सांगेल आता तुम्ही कोर्टात जा, न्यायालयाकडून तुमचे पैसे घ्या. जसं संपदाचा जो अध्यक्ष आहे ज्ञानदेव वाफारे याचं ताजं उदाहरण आहे. त्याला तर जन्मठेप झाली होती, परंतु त्यांनी थेट सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन सेटिंग ज्याला म्हणतात, सेटिंग आपल्याला कळत असेल, मला काही त्यातलं एवढं जास्त ज्ञान नाही, ती सेटिंग लावली वकील आणि न्यायाधीशांकडे आणि तो मुक्त झाला. अशा प्रकारे आता कुठलीही भीती या लोकांना राहिलेली नाही. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचं जे केंद्रामध्ये सरकार आलं त्यांनी एक नवीन कायदा केला की <clears throat> ह्या मल्टीस्टेट ज्या पतसंस्था आहेत त्यांच्यावरती डायरेक्ट केंद्र शासनाचं नियंत्रण असेल. आता ठीक आहे, केंद्र सरकारचं नियंत्रण असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु मल्टीस्टेट पतसंस्थांनी जर काही घोटाळा केला तर न्याय मागायचा कुठे? एक तर त्याचे मंत्री स्वतः अमित शाह आहेत सहकार मंत्री, दुसरे मुरलीधर मोहोळ आहेत आणि तिसरे अजून कोणी ते एक राज्यमंत्री आहेत. हे 2 राज्यमंत्री, एक कॅबिनेट मंत्री. आता अमित शहाकडं कोणाची बिशात सभासदांची नाही, ठेवीदारांची नाही. जिथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महिन्यांमध्ये त्यांच्या वेळ घ्यायला जातात तिथे ठेवीदार सभासद कसे जातील मित्रांनो? आणि मग राज्यमंत्री हे मॅनेज होतात. आणि मग केवळ आणि केवळ हा सहकार विभाग जो महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम आपण ज्याला म्हणतो, पश्चिम पट्टा असेल किंवा इतरत्र सर्व महाराष्ट्राची सत्ता आहे, ती सहकारातून तिची चावी फिरवली जाते. आणि मग या लोकांवर जर नियंत्रण हवे तर हा सहकार विभाग आपल्याकडे हवा. केवळ आणि केवळ या दुष्ट हेतूने या सहकारावरती नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्राने हे मंत्रिपद त्या ठिकाणी नेलं आणि आपल्याकडे सूत्र ठेवली. त्यामुळं या लोकांवर कुठलीही कारवाई होत नाही. या कारवाई करण्यासाठी सभासद तिथपर्यंत जाऊ शकते नाहीत, ठेवीदार तिथपर्यंत जाऊ शकते नाहीत आणि यामुळे या मल्टीस्टेटवाल्यांचा आता फावलेला आहे. आता पतसंस्थांवरती ज्याप्रमाणे सहकार विभागाचं नियंत्रण आहे या ठिकाणी सरळ सांगतात आमचा याच्यावरती काही संबंध नाही, तुम्हाला साधी माहिती जरी हवी असली तरी केंद्र सरकारकडे बोट दाखवलं जातं. मग कशासाठी हे सहकार केंद्र सरकारने आपल्या ताब्यात हा सहकार विभाग घेतलेला आहे याचं उत्तर मात्र म्हणजे उत्तर मिळत नाही मित्रांनो, आणि त्यामुळे यांच्यावर कारवाई होत नाही. आता कान्हूर पठार पतसंस्था हिच्यावरती जवळजवळ 150-200 करोड रुपये अशीच खैरात वाटलेली आहे, ते परत येणारे नाहीत मित्रांनो. आणि ठेवीदार मात्र अजून झोपलेले आहेत. मी नेहमी सांगतो, सुपातलं हसत असते आणि जात्यातलं रडत असते. बाकीच्या पतसंस्थांचं कसं वाटोळं झालं, ते ठेवीदार कसे दारोदारी फिरत आहेत, न्याय मागण्यासाठी कशा प्रकारचे ते कोर्ट कचेऱ्यांचं दारं झिजवत आहेत आणि हे आता कान्हूर पठारवाले मात्र त्याची मजा पाहत आहे. परंतु यांना ठाऊक नाही की ही वेळ आपल्यावर आज ना उद्या येणारच आहे. आता आम्ही असं सांगत नाही की ठेवीदारांनी त्या ठिकाणी ठेवी काढून घ्याव्यात, अजिबात काढू नका मित्रांनो. परंतु तुम्ही जाऊन चौकशी करा की किती कर्ज वाटप झालेलं आहे. आता काही धंद्यांना खरोखर कर्ज हवं असतं, ते कर्ज घेतात, परंतु तो धंदा काही कारणानिमित्त म्हणा, काही कारणांमुळे चालत नाही, त्यामुळं ते व्यावसायिक थकबाकीदार होतात किंवा ते कर्ज भरू शकत नाही. त्यांची आपण मजबुरी समजू शकतो मित्रांनो. त्यांना वेळ देणं किंवा सवलत देणं हे क्रमप्राप्त आहे. परंतु ज्या लोकांनी बोगस कर्ज घेतलेले आहेत, ज्या लोकांनी ती कर्ज फेडायचीच नाही अशा हेतूने घेतलेले आहेत, त्यांचं काय आणि त्यांना ही कर्ज दिली कशी गेली? तर आपण कान्हूर पठारचा हा जो आता नवीन विषय घेतलेला आहे मित्रांनो, तर त्या ठिकाणी सावेडी या ठिकाणी मला वाटतं 59 गुंठे जमीन होती. या जमिनीवरती त्या ठिकाणी 4 कोटी रुपये गोरेश्वर पतसंस्थेने अगोदरच दिले होते. त्याच सातबाऱ्यावरती त्याच इस्माला कान्हूर पठार पतसंस्थेने वाढीवचे अजून 14 कोटी रुपये दिले. म्हणजे त्या 59 गुंठ्यावर जवळजवळ 4-5 वर्षापूर्वी हे 18 कोटी रुपये दिले गेले. आता हे 18 कोटी परत येणार नाहीत, त्याची जप्ती करायला जावा तर त्याची तेवढी किंमत त्या जमिनीची नाही. मग हे पैसे त्यासाठी दिले कसे? म्हणजेच व्यवसाय दुसरा दाखवला, कर्ज दुसऱ्या जमिनीवरती घेतलं आणि फिरवले तिसरीकडे. आता या जमिनीमध्ये घोटाळ्यांमध्ये मित्रांनो कान्हूर पठारच्या <clears throat> आपण पाहणार आहोत की कशा प्रकारची खैरात त्या ठिकाणी वाटली गेली आणि मग हे कर्ज येणारच, जर तुमच्या कायद्याप्रमाणे हे कर्ज परत येणारच नाही, मग कर्ज दिलं कसं काय आणि दिलं असेल तर ते वसूल झालं का नाही, हा एक विषय आहे मित्रांनो. परंतु म्हणतात ना, जर आपल्याला जाणून बुजून ते कर्ज दिलेलं आहे, बोगस कर्ज, ते वसूल होणार नाही मित्रांनो. आणि मग वसूल होणारं कर्ज नाही, ते बुडीतच खात्यात जाणार आहे. आता <clears throat> कोणती पतसंस्था असेल, बँक असेल, ज्या कारणासाठी ते कर्ज दिलं गेलं त्या कारणासाठी ते वापरलं तर आपण एक वेळ समजू शकतो. परंतु हे लोक जे बोगस करतात, हे एकतर सीए असतात किंवा हुशार असतात, ते ऑडिट तयार करतात, सीएकडून त्या प्रकारचे कागदपत्र तयार करतात. आणि कान्हूर पठारमध्ये असे जे बोगस कर्ज आहेत, असे कृषी सेवा केंद्र असतील, दूध डेअरी असतील, हार्डवेअरची दुकानं असतील, अशा प्रकारचे ना हरकत दाखले घेऊन आपापल्या मर्जीतल्या लोकांना, नातेवाईकांना अशा प्रकारची कर्ज दिलेली गेली आहे. आणि हे आपण ज्याला कॅश क्रेडिट म्हणतो, हे जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणात हे कॅश क्रेडिट त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मग या ठिकाणी दुसरे एक त्या ठिकाणी एक विजय विष्णुप्रसाद मर्दा नावाचा हा इसम नगरला असतो. चार्टर्ड अकाउंट असल्यामुळं त्याला हे छक्के पंजे बँकांमधले सगळे माहिती आहेत आणि मग त्यांनी अनेक पतसंस्थांना, बँकांना गंडे घातलेले आहेत आणि हे गंडे फक्त आणि फक्त त्या चेअरमनना किंवा ते मॅनेजर वगैरे त्यांना कमिशन 10 ते 15-20% कमिशन त्यावेळी कर्जातून दिलं गेलं आणि ती कर्ज त्यांनी घेतली आणि पुन्हा दिले नाही. आणि याच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहे. जवळजवळ 400 कोटी रुपयाला त्यांनी अशा प्रकारे गंडा घातलेला आहे आणि तो देशाबाहेर पळून जाऊ नये म्हणून त्याच्यावर विमानतळावर याच्या नावे आउटलुक नोटीस देखील जारी केलेली आहे. अशा या महाशयावर कान्हूर पठार मल्टीस्टेट पतसंस्था मेहरबान झाली आणि त्याच्या मालकीच्या नगर येथील 45/1 ब या 59 गुंठे जिरायत शेत जमिनीवर जवळजवळ यांनी 18 कोटी रुपये गोरेश्वर आणि कान्हूर पठार या पतसंस्थेने दिलेले आहेत, जे कधीही न येण्यासाठीच दिलेले होते मित्रांनो. आणि मग कान्हूर पठार ही जी मल्टीस्टेट पतसंस्था आहे हिचे चेअरमन हे केवळ आणि केवळ या विजय मर्दा याच्यासाठी एजंट म्हणून काम करत होते असं यातून दिसून येतात आणि करोडो रुपये या कमिशन पायी यांनी या ठिकाणी कमवलेले आहे. आता खोलात जाऊन आपण जर पाहिलं तर नगरमधील दोन शाखा, भाळवणीची शाखा, चंदननगरची शाखा आणि कान्हूर पठार या शाखांची तपासणी केली तर या मर्दा यांनी नगरमध्ये जे 150 कोटीच्या आसपास कर्ज कमिशन देऊन चेअरमनकडून घेतलं त्या सर्वांचे सर्व उतारे सारखेच आपल्याला त्याचे त्या कागदपत्र पाहायला मिळतील. यामध्ये चौरे असतील, खोमणे असतील, मुथा असतील, बोरोडे असतील, सिटिया, छिंदम, भंडारी या नावांचे जे कर्जदार आहेत या <clears throat> कर्जांची जर फाईल आपण चेक केली तर सर्वांचं नक्कीच या ठिकाणी या पतपेढीत देखील भूकंप होऊ शकतो. आता या लोकांनी या ठिकाणी पैसे ज्या ठेवीदारांनी ठेवलेले आहेत, आता त्यांनी जे हे पैसे या ठिकाणी ठेवलेले आहेत ते परत मिळतीलच. आता याची शाश्वती कोण देणार आहे मित्रांनो? जोपर्यंत व्यवस्थित पतसंस्था चालते, ठेवीदार ठेवी ठेवत असतात, सभासद पैसे ठेवत असतात, काढत असतात, त्यातले काही काही लोक ठेवी आपल्या म्हणजे त्यांची मुदत पूर्ण झाल्यावर काढत असतात. परंतु ज्यावेळी ठेवीदारांना अशा प्रकारची शंका येते आणि ते अचानक आपल्या ठेवी काढायला लागतात त्यावेळी पतसंस्थांकडे त्यांना द्यायला पैसे शिल्लक राहत नाहीत आणि मग अशा प्रकारचे भूकंप होतात आणि मग हे महाशय पळून जातात. सेम अशाच प्रकारे पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेने त्या ठिकाणचे चेअरमन किंवा इतर काही संचालक मिळून त्यांनी अशी बोगस कर्ज त्या ठिकाणी जवळजवळ 7-7.5 कोटीची वाढली, ती काही परत यायला तयार नाही. आणि मग सहकार निबंध लेखापाल जे निकम साहेब म्हणून कोणतरी आहेत त्यांनी त्या ठिकाणी आज 4-5 दिवस झाले गुन्हा दाखल केलेला आहे संचालकावरती आणि मग टांगा पलटी घोडे फरार झालेले आहेत. तेव्हा <clears throat> same हीच परिस्थिती कान्हूर पठार पतसंस्थेवरती येणार आहे मित्रांनो. परंतु आम्ही त्यांना सांगू इच्छितो की आम्ही भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या संघटनेतर्फे जे जे आंदोलनं केली ते केवळ आणि केवळ सभासद किंवा ठेवीदार आणि हा सहकार वाचावा म्हणून केलेले आहे. दुसरीकडे ज्या पद्मश्रींनी या सहकाराची मुहूर्त वेळ रोवली त्या पद्मश्रींच्या नावे मुंबईमध्ये जी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील प्रतिष्ठान ही ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टचे आम्ही चेअरमन असल्यामुळं आम्हाला या भ्रष्टाचाराविरुद्ध खरोखर चीड येते मित्रांनो. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या संमतीने आम्ही मुंबईला ही संघ ट्रस्ट 2002 साली वरळी येथे रजिस्टर केलेली आहे. परंतु हा जो भ्रष्टाचार पाहिल्यानंतर याचसाठी केला होता का अट्टाहास पद्मश्रींनी, असा एक प्रश्न निर्माण होतो. आणि मग आम्ही आता स्वतः कोणी सभासद जावो न जावो, ठेवीदार जावो न जावो, आम्ही भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेतर्फे दिल्ली येथे अमित शाह असो, मुरलीधर मोहोळ असो किंवा इतर कोणी ज्यांनी सहकाराचा ठेका घेतलेला आहे, मल्टीस्टेट पतसंस्थेची जबाबदारी उचललेली आहे, यांना आता प्रश्न विचारणार आहोत की हा भ्रष्टाचार केवळ आणि केवळ तुमच्यामुळे सुरू आहे, तुमच्या हलगर्जीपणामुळे सुरू आहे. अशा प्रकारच्या ज्या बोगस ठेवी, अशा प्रकारच्या लोकांच्या कर्ज वाटप, बोगस कर्ज वाटप, हजारो कोटीचं कर्ज वाटप या पतसंस्था करतात जे परत कधी येत नाही, त्याला तुम्ही कोणत्या प्रकारचा आळा बसवणार आहात? त्यामुळं कान्हूर पठारने जे बोगस कर्ज दिलेले आहेत त्या ठेवीदारांना न्याय मिळावा म्हणून आम्ही आता केंद्रीय मंत्र्यांकडे निश्चितच जंतर मंतरला जर उपोषणाची वेळ आली तर आम्ही आता बसणार आहोत. आणि कान्हूर पठार पतसंस्थेने जी शेकडो कोटींची बोगस कर्ज वाटप केलेली आहे त्या ठिकाणी आज दाद मागणार आहोत. आता आज फक्त आपण शेती आणि दर्डा आणि नगरवाल्यांचा आपण पाहिलेला आहे मित्रांनो. याच कान्हूर पठार पतसंस्थेने, पारनेर ग्रामीण पतसंस्थेने आणि राजा शिवाजी पतसंस्थेने वाडे बोलाई या ठिकाणी अशाच प्रकारे एकाच दिवशी एकाच जमिनीवरती 4 लोकांना करोडो रुपयाचं कर्ज असं दिलेलं आहे. असं भारताच्या इतिहासात, महाराष्ट्राच्या कधीही घडलेलं नाही. एकाच दिवसात एकाच जमिनीवरती 4 लोकांना एकाच वेळेला कर्ज दिलं गेलेलं आहे. त्याची देखील माहिती आमच्याकडे आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते देखील आपण तुम्हाला पारनेर ग्रामीण, ही राजे शिवाजी आणि कान्हूर पठार यांनी इतर त्या भानगडी केलेल्या आहेत. मग या ज्या <clears throat> कोण नमिता ठुबे वगैरे कार्यकारी संचालक आहेत, त्या सॉरी का मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी कशा आल्या? या ज्यावेळी ज्या त्यांनी त्या पदभार स्वीकारला त्यावेळी त्यांची ती डिग्री होती का, त्यांची ती लायकी होती का त्या ठिकाणी बसण्याची, त्या ठिकाणी कोणती जाहिरात त्या ठिकाणी दिली गेली होती का? कान्हूर पठार तिची इमारत मुख्य शापा जवळजवळ 2-3 कोटी रुपये त्यांनी नुसतं रिपेअरिंगमध्ये उडवलेत मित्रांनो. कुठली नोटीस काढली होती, कुठल्या जाहिराती टेंडर काढली होती, काही नाही मित्रांनो. नुसता भ्रष्टाचार कान्हूर पठार पतसंस्थेमध्ये सुरू आहे आणि लवकरच तो आम्ही काढणार आहोत. तूर्त इतकेच. धन्यवाद. जय सहकार.